ते अशी काठी घेऊन तिथली जी काही तण बिणं झुडपं झाडपं असतात ना, ती बदाबदा अशी कापत होतो सारखी काठीने. आणि हे दुष्ट इंग्रज लोक आहेत आणि यांना आपण असं मारलं पाहिजे, असं आमचं मराठी शाळेतलं रूपक होतं. तर तेवढंच आम्ही क्रांती करू शकलो. आणि आत्ता ह्या क्रांती अग्रणी लोकांच्या प्रदेशात इथे सगळ्याच प्रकारचे क्रांतिकारक आहेत. संगीतातले म्हणा, नाटकातले म्हणा, गोबदेवलांच्यापासून आपण पाहतो, नंतर औद्योगिक केवढी क्रांती या एवढ्याशा प्रदेशातून केलेली आहे. असे प्रदेश जर आपल्या देशात सगळीकडे असते तर आपल्याला फार आधीच आपण खूप वर गेलो असतो, पण असे नाही आहे. ते बोलणं आता बरोबर नाही, पण मला असं निश्चित वाटतं की या अशा विद्याक्षेत्रातल्या आत्ता हे आपण पाहतो जेवढे क्षेत्र, नंतर अगदी साहित्यापासून सगळ्या क्षेत्रात असे क्रांतिकारक लोकांच्या इथल्या एका श्रेष्ठ अशा क्रांती अग्रणी स्वातंत्र्य सैनिकाच्या नावाचा पुरस्कार मिळावा, हे म्हणजे मलाही आता संशय यायला लागला की मी क्रांतिकारक आहे का काय, असं वाटलं. काय आपण क्रांती केली, काहीच नाही केली, पण का उगी संशय यायला लागला की खरोखर काहीतरी असेल तर ते आता मला शोधावं लागेल आपण कशात क्रांती केली. एनिवे, तर मला पहिल्यापासून असं या क्षेत्राबद्दल प्रेम आहे आणि तिथे मी आज कालपासून आलो, हे सगळं वातावरण पाहिलं आणि मी अतिशय भारावून गेलो आहे. आमच्याबरोबर खूप इकडचे लोक असायचे. मी फर्ग्युसन कॉलेज हॉस्टेलमध्ये होतो तेव्हा आमच्याकडे खूप इकडचे लोक असायचे शिकायला, त्यांच्याकडून मला खूप कळायचं. हे पत्री सरकार, हेच मला नाव बरं वाटतं प्रति सरकारापेक्षा, तर ते पत्री सरकार सारखं सगळीकडे व्हायला पाहिजे होतं ह्या मताचा मी त्यावेळी होतो, अजूनही आहे. अजूनही प्रति सरकार सगळीकडे व्हायला पाहिजे या मताचा मी आहे. हां हां. आणि आज इथले अगदी राजे जे होते भवानराव पंतप्रतिनिधी, त्यांचं आत्मचरित्र मी सगळ्यांना छापा सांगतोय, ते नाहीसं झालं आहे, कारण त्यांनी आपल्या समाजाबद्दल इतकं स्वतःबद्दल वाईट लिहिलं आहे की इतका मोठा आत्मचरित्रकार इथे होता हे लोकांना पटणार नाही, आणि त्यामुळेच बहुधा प्रकाशक ते छापत नाहीत, कारण एवढी बदनामी स्वतःच्या लोकांची करणं हे हल्ली प्रकाशकांना शक्य नाही. पण किती बायकांना छळत होते, लहान लहान मुलींशी लग्न करायचे, त्यांना सासू खूप त्रास करून शेवटी आडात म्हणजे विहिरीत जीव द्यायचे, अशी सगळी माहिती त्यांनी स्वतः दिली आहे. इतकं थोर आत्मचरित्र माझ्या वाचण्यात नाही, ते या प्रदेशातलं आहे. थोडक्यात म्हणजे मला इथे येऊन अतिशय आनंद झाला आणि अनेक वर्षांनी मी येथे येतो आहे, त्याच्यामुळे पुन्हा अतिशय अनेक आठवणी आल्या. सारखा मी कालपासून त्याच्यातच आहे. माझे अत्यंत जवळचे मित्र गोमा पवार इथे कोल्हापूरला असताना मला इकडून जावं लागायचं. माझे आणखी एक अतिशय मोठे मार्गदर्शक मित्र हातकणंगलेकर, मद हातकणंगलेकर, ते सांगलीला होते आणि त्यांनी पहिल्यांदा मला घरी येऊन, म्हणजे मी औरंगाबादला लेक्चरर होतो साधा, ते घरी येऊन मला असं पटवून दिलं की तुम्ही जे काही विचार करता, आणि लिटल मॅगझिन आम्ही चालवायचो त्यावेळी की सगळीकडे खराब मासिकं होती, त्यांच्यात खराब छापायचे लघुकथा हे ते, तर आम्ही स्वतःची अशी मासिकं सुरू केली, त्याच्यात शिव्या द्यायला येतील, एक फ्रीडम ऑफ एक्सप्रेशनचा दुसरा काय उपयोग आहे, हं, म्हणून आम्ही आपले खूप शिवीगाळ करणारी अशी मासिकं काढली होती, लघुपत्रिका, आणि त्यांनी खूप मोठं काम केलं असं आता लोक म्हणतात. तर तशा परिस्थितीत मला हातकणंगलेकरांनी समजावून दिलं की तुम्ही तुमचं तुमचं जे करता बारकसं तर ते जरा बंद करा आणि आमच्यासारख्या कॉलेजांमध्ये, ते विलिंग्डन कॉलेजचे प्राचार्य होते, तिथे येऊन काही विद्यार्थ्यांसमोर बोलत जा, काही चर्चासत्रात भाग घेत जा. मग मी चर्चा केली, म्हटलं काय उपयोग आहे त्याचं बोलून, काही अमुक म्हणजे ते उपयोग बियोग सोडून द्या, इथे तरी याचा काय उपयोग आहे, तेव्हा तुम्ही तिथे आला तर आमच्या काही 10 लोकांना कळेल किंवा इतर लोकांना काही पटेल. आम्ही मोठमोठ्या लेखकांना बोलवतो, त्यांच्याशी तुम्ही वाद घाला आणि काहीतरी पटवून द्या लोकांना. ते मला खूप पटलं आणि तेव्हापासून मी सेमिनारला जायला सुरुवात केली किंवा मला हे पटलं. हे म्हणजे मोठे मार्गदर्शक माझे होते, जसे गोमा पवार माझे अनेक क्षेत्रात मार्गदर्शक होते की बारीक बारीक गोष्टी ते मला समजावून सांगायचे. आम्ही काय म्हणायचं, नेणिवांनी चालणारा माणूस आहे, मी कवीच आहे मुळात, त्यामुळे नेणिवा ज्या असतात आपल्या सुप्त मनात ज्या काही गोष्टी असतात त्यानुसार आपण सगळं केलं पाहिजे या मताचा मी आहे. पण असे मला चांगले मित्र मार्गदर्शक मिळाले की ज्यांनी मला बरोबर काय सल्ला दिला आणि त्यावेळी मी खरोखरच मग ठिकाणावर आलो. आणि पटत नसलं तरी ते करावं लागतं. जे आता मी GD बापू यांच्या चरित्रातही पाहतो की आपल्या नेणिवांमध्ये आपल्या ज्याला मानसशास्त्रज्ञांनी जे भाग करतात मनाचे, एक म्हणजे तुमचं अनकॉन्शियस एक असतं आणि कॉन्शियस एक असतं, हे हल्ली मान्य झालेलं आहे. आता आणखीन मानसशास्त्रज्ञांनी सुपर इगो असा एक भाग काढलेला आहे. सुपर इगो, इगो आणि त्याच्या खाली सगळ्यात असतो तो इड असा, म्हणजे तो आपला नेणिवा अशा असतात. तर ह्या सगळ्यांचा नेहमी मनात आपल्या ताबा घ्यायचा प्रयत्न चाललेला असतो, मनात म्हणजे मेंदूवर. तर या ताबा घेण्यात बऱ्याचदा अनकॉन्शियस पुढे येतं आणि त्यामुळे आपण काहीतरी मनाला येईल ते करतो. किंवा मग विवेकवादी एक असा असतो इगो, तो विवेकवादी असा असतो की तो आपल्याला विचार करतो असं केलं तर काय होईल, तसं काय होईल. हे मला आता GD लाड बापू यांच्या चरित्राही पाहिलं की ते लग्नाच्या वेळी त्यांच्या कुठेतरी असा उल्लेख आहे की लग्न त्यांचं जेव्हा ठरलं तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की मी बाबा माझ्या मागे पोलीस आहेत, पकडून नेईल केव्हाही काही करतील, आणि तेव्हा लग्न करणाऱ्या मुलींनी ते पाहून घ्यावं की काय अशा माणसाशी लग्न करावं काय. आणि त्या बाईंनाही ते पटलं आणि त्यावेळी त्यांनी असं लिहिलं एकच वाक्य, ते मला अतिशय काय म्हणायचं लिहून ठेवण्यासारखं वाटलं नेहमी. ते असं म्हणाले की काय मी आता कालच ते नोट काढली की पाय घसरण्यापेक्षा प्रतिज्ञा मोडलेली चांगली. कारण त्यांनी अशी प्रतिज्ञा केली होती की स्वातंत्र्य मिळेपर्यंत लग्न करणार नाही. तेव्हा त्या लोकांनी विचारलं की अरे तुम्ही इथं अशी अशी प्रतिज्ञा केली होती आणि आता लग्न करायला निघाले. तेव्हा त्यांनी असं वाक्य लिहिलं की पाय घसरण्यापेक्षा प्रतिज्ञा मोडलेली चांगली. तर हे मी मानतो आणि हा एक मोठा असा तत्वज्ञान की नेहमी आपलं अनकॉन्शियसच खरं समजावं, हेच केलं पाहिजे की हा मूर्ख माणूस दिसतो ना तो मूर्खच असतो, पण कोणीतरी विवेकाने सांगितलं तर दिसतात माणसाची पण काही भाग चांगला असतो, तेव्हा ते वैचारिक झालं, तो इगो झाला. त्याप्रमाणे आपण मग सगळी सुपर इगो आपला निर्णय घेतो. असं नेहमी चालतं की तो दिसायलाच एखादा माणूस गुंड दिसतो तेव्हा ते खरंच असतं, पण विवेकवाद सांगतो की एखादा माणूस असतो दिसायला गुंडगिरी असतो पण तो काही थोडंसं चांगलं करू शकतो, हे विवेकवाद झाला. तर याच्यावरही थोडंफार चालावं लागतं, त्याच्यावरही थोडंफार चालावं लागतं. अशा तिन्ही चारी रस्ते धरून आपण मार्ग काढत असतो. तर एनिवे अशा पद्धतीने मला GD बापू क्रांतीअग्रणी यांचं मार्गदर्शन झालं आणि अनेक ठिकाणी त्यांची अशा आठवणी येत आल्या. आता मला या निमित्ताने आणखीन असं एक सांगावं असं वाटतं की इथे कालपासून मी त्यांचं इथलं सगळं कार्य पाहतो आहे आणि सगळीकडे एक प्रकारचा काय म्हणायचं नवीन काहीतरी करत राहणं हे ह्या प्रदेशातलं वैशिष्ट्य ते अनेक क्षेत्रात अजूनही दिसतं. अगदी संगीतात पलुसकर आमचे अत्यंत आवडते होते, ते इकडचेच आहेत. अनेक संगीतकार वगैरे म्हणा, नाटककार म्हणा, माडगुळकर आमचे मित्र व्यंकटेश होते, ते अतिशय इकडचेच आहेत. हे एक आश्चर्याची गोष्ट म्हणजे इतकेच सगळे लोक एवढ्याच्या प्रदेशातून निघतात. तर आपण हे विचार कशातून या मातीतून आले, हे मातीत येतात याचा अर्थ की इथे कुठेतरी पहिल्यापासून ते लहानपणापासून ते चाललेलं असतं. हे लहानपणापासून येत असतं आणि ते नेहमी आपोआपच ज्याला रूट्स म्हणतात, मुळं, त्या मुळामध्ये असतं. ते मुळामध्ये म्हणजे काही मातीत नसतं, मुळं मातीत असतात वृक्षाची, पण आपली मुळं अशी आजी काय म्हणते, आई काय म्हणते, शेजारी काय म्हणाला, आजी कोणाला कशा शिव्या देते, आपला शेजारी आपल्याला काय शिव्या देतो वगैरे, ही मुळं असतात आपली. याच्यातून मग आपण शिकत जातो की अरे असं बोललं पाहिजे, असं करता कामा नये वगैरे वगैरे अशी. तर अशा या प्रकारातून इतकी मोठी माणसं होऊ शकतात आणि त्यामुळे असं काहीतरी असावं की जे इथल्या तरुण पिढीने विशेषतः आता वर आणलं पाहिजे. हे कशामुळे इतके लोक आपलं घरदार सोडून सगळं आयुष्य वाया घालवून पोलिसांची धास्ती असताना भरधाव जाऊन अंगावर गोळ्या घेऊन जात होते, काय या मातीतली मुळं आहेत, कशामुळे हे होत होतं? हे दुर्दैवाने आपल्या आजच्या राजकारणात नाही. आजच्या राजकारणात म्हणजे तिकडे काय चाललं आहे ना, आपला कशात फायदा होईल, वरच्यावर कुठून पुढे जायचं, मुळाशी संबंध येऊ देत नाही, असं दुर्दैव आहे. आजच्या पिढीने हे सगळं खालून वर नेणं आणि महाराष्ट्रभर पसरवणं. सुदैवाने महाराष्ट्रभर पसरवणारे इकडचे लोक खूप आहेत. यशवंतराव चव्हाण ते आमचे दुसरे अतिशय जवळचे स्नेही होते. कोसला वाचून ते स्वतः चौकशी करत आले होते की कुठे राहतो हा माणूस. तो काहीतरी औरंगाबादला मीटिंग होती काँग्रेसच्या खूप मोठमोठ्या लोकांची, आणि पोलीस म्हणाले की ते यशवंतराव चव्हाण, ते डिफेन्स मिनिस्टर वगैरे होते, ते तुम्हाला भेटू इच्छितात. ची बायकोही होती त्यावेळी. म्हणजे एवढा मोठा माणूस आपल्याला लेक्चरला कशा करता भेटतोय, काही पकडलं बिकडलं नाही कुठे, काय काय करणार असेल तरी. मग म्हटलं की असं करा, ते मी तयार आहे. तर ते म्हणाले की इथे जर आलो तर त्यावेळी नामांतर वगैरे भानगडी चालल्या होत्या, की ते मराठवाडा विद्यापीठाचं नाव अमुक करावं तमुक करा, मारामाऱ्या वगैरे चालल्या होत्या. आणि त्यावेळी मग ते पोलिसच म्हणाले की असं करा, ते फार मोठे नेते आहेत आणि इथे त्यांना आणणं म्हणजे ते लोकांना कळतंच आपोआप, आणि म्हणजे हा पोलिसच कळवत असेल ते, पण मला वाटलं की लोकांना कळलं की आपोआप इथे गोंधळ होईल आणि मग ते बरं दिसणार नाही, तर तुम्हीच तिकडे चला, सुभेदारी गेस्ट हाऊस आहे तिथे, ते म्हणजे चांगलं गेस्ट हाऊस आहे सरकारी असं, तिथे चला. ठीक आहे म्हटलं. मग बरं वाटलं, कारण इथे उगीच त्यांचा अपमान होणं आणि कोणीतरी काही फेकून मारणं असं काही काही होतं, तर ते त्यापेक्षा पण मग मी गेलो तिथे. तर ते मोठी मीटिंग चाललेली होती सगळ्या लोकांची, आणि मी येऊन तिथे गेल्या गेल्या ते मला दिसलं सगळं आतलं दृश्य, त्यांनी पण पाहिलं आणि कोणतरी त्यांच्या कानात सांगितलं की नेमाडे आले, तर त्यांनी ती मीटिंग तशीच ठेवून माझ्याकडे आले. आणि मला त्यांनी घट्ट मिठी मारून तुमचं मला कोसलाब अतिशय आवडलं वगैरे. आणि ते लोक ते काँग्रेसचे सगळे तिथेच बसले होते वाट पाहत यांची, पण ते माझ्याशी जास्त वेळ बोलले आणि मग म्हणाले मी संध्याकाळी तुमच्याकडे येतो आणि आपण बरोबर जेवू असं वगैरे वगैरे. आणि नंतर दिल्लीतही ते दिल्लीत आला की माझ्याकडे केव्हाही येत जा, आणि त्यांचा तो पत्ता मी दिली. आणि ते म्हटल्यामुळे माझंही किंमत दिल्लीत वाढली की हा एकदम आल्यावाला एकदम तिथेच जातो डिफेन्स कॉलनीत, काय काय माणूस असेल असं. इथल्या प्रदेशाचं माझ्यावर खूप देणं आहे. आणि असे खूप उदाहरणं आहेत माझ्याकडे. रणधीर शिंदे आमचे मित्र आहेत, ते इथलेच लेक्चरर आहेत, ते खूप मोठे समीक्षक आहेत, त्याची मनापासून ते हे करतात. किंवा मग अगदी म्हणजे सगळीकडे आता मी सगळ्यांचे नाव घेत नाही, पण मी अतिशय त्यामुळे भारावून गेलो आणि मला अतिशय आनंद वाटला. तर मी जे काही मुद्दा सांगत होतो की इथल्या तरुण पिढीने आता ही जी मूल्य आहेत, मूळ मी ते म्हणतो की जे मुळात असतं तेच येतं, तर मुळात इथे जे आहे आपल्या मुळाशी, आपल्या समाजात किंवा आपल्या एकूण परंपरेत इतके सगळं जे चाललं आहे त्याच्यातून काहीतरी नवीन काढलं तर आपला देशही सुधारेल, आपला महाराष्ट्रही सुधारेल. आणि आज जे काय म्हणायचं संबंध वातावरण असं हास्यास्पद झालं आहे, राजकारणातलं म्हणा कशातलं म्हणा, की हास्यास्पद शिवाय त्याला काही दुसरा शब्द नाही. आणि ते टाळायचं असलं तर इथल्या लोकांनी पुढाकार घेतला पाहिजे. असे लोक सगळे आहेत. मला वाटतं आता जे बिरसा मुंडाचे लोक होते त्यांनीसुद्धा पुढाकार घेतला पाहिजे. असे काही लोक पुढे आल्याशिवाय आपलं हे दारिद्र्य कमी होणार नाही. थोडक्यात म्हणजे आता हे कशामुळे आवश्यक आहे या इथल्या लोकांनी, कारण की इथे मातीत ते आहे, इथल्या मुळात ते आहे आणि म्हणून नव्या पिढीने आता जे काही शाळेतली इथली नवीन पोरं आहेत त्यांनी सगळे हेच पुढे नेलं पाहिजे. आणि आज जे चित्र आपल्यासमोर दिसत आहे की बहुधा म्हणजे काय थोडक्यात सांगायचं ते आपल्यासमोर की डोकी चालत नाही आहेत लोकांची. म्हणजे डोकं चालत नाही हे ठीक आहे, पण डोकीच चालत नाही म्हटलं की सगळ्यांचीच येतात त्याच्यात. तर डोकी कशामुळे चालत नाही आहेत, काहीतरी बिघडलेलं आहे. कशामुळे डोकी चालत नाही की अरे एवढं सगळं असताना तुम्ही हे सोडून तिकडे जाता, ते सोडून तिकडे जाता, हे करून ते करता, भानगडी करता, एकमेकाविरुद्ध. TV तर आम्ही बंदच करून टाकला आणि तेच कायम पाहणं, पेपरही तेच कायम येणं, हे काय डोकी आऊट होण्याची लक्षण आहे की नाही, आपलंही डोकं ठिकाणावर आहे की नाही, अशी परिस्थिती आहे बऱ्याच वेळ येते की हे काय चाललं आहे आणि कशाकरता आपण हे पाहतोय वगैरे. थोडक्यात म्हणजे आपली डोकी चालत नाही हे सत्य आधी मान्य केलं पाहिजे, नाहीतर अशी वाईट परिस्थिती आली नसती. आणि अतिशय दारिद्र्यात लोक राहतात, अतिशय वाईट परिस्थितीत राहतात. मराठवाड्यात रोज एका शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची उदाहरणं कुठल्या तरी काळात होती की रोज एक तिथल्या कुठल्या परभणी अशी अशी उदाहरण. हा डोकी चालत नसल्याचं उदाहरण आहे की शेती ज्याच्यावर जगतो आपण, खातो, तेच लोक आत्महत्या करायला लागलेत. कशामुळे? परवाच मी मुंबईला एका ठिकाणी गेलो होतो. सध्या मी एका पायाच्या नॅचरोपॅथीकडे जात असतो. तर खाली एक फुटपाथवर, मुंबईत तुम्ही जाताना मी सगळं काही पाहत नाही पण फुटपाथवरची घरं पाहत असतो. मुंबईची मोठी वस्ती फुटपाथवर आहे. तुम्ही काही ठिकाणी सुरू झालं की लहानशी काहीतरी मिळते, एक मुलगी झोपली आहे, एक मुलगा झोपला आहे, एक लहानसं पोर झोपला आहे, एक आईला उठवणार एक पोरगा आहे, दुसरा काहीतरी बाप असतो तो आपला घरावर झोपलेला आहे आणि घरात काही घर म्हणजे तेच एवढंसं काहीतरी फडकं टाकलेलं आहे. अशी घरं आहेत मुंबईत ही सगळी. ही मी पाहत पाहत जातो नेहमी. तर एका तिथे चढतानाच मला लक्षात ही एक बाई, बाई म्हणजे 15-16 वर्षाचीच पोरगी बिचारी, तिचं लग्न होऊन तिला 2 मुलं, अशी परिस्थिती आहे आज या देशात. तर ती आपल्या एवढ्याशा मुलीला, सॉरी मुलं का मुलं काही सांगता येत नाही, काय नागडीच होती ती, पण किंवा होता असेल, तर ही चपलेने त्या मुलीला फटाफट मारत होती. मी आमच्या बायकोला सांगितलं, मला रात्री त्या दिवशी झोप आली नाही. कारण काय की असं जर मुंबईत आहे तर आपण काय, आपला काय उपयोग इथे, आपण हे पाहतो नुसतं आणि करतो करत काहीच नाही. काय करतात ते लोक, 2-2 3-3 लाखाचे सदरे घालून फिरतात परदेशात आणि हे असं आई मुलीला झोडपते आणि कशासाठी काय काही कारण. म्हणून मी खूप इमॅजिन केलं. आता आपण कवी म्हटल्यावर येतच की तिला पान्हा नसेल, पान्हा फुटत नसेल, ती दूध प्यायला लागत असेल आणि ही बिचारी वैतागली असेल, मग त्याच्यामुळे तिच्या अंगी सगळे ते नवरान बिवरान ते कसं एकच मूल तिथे आधीच होतं 1-1.5 वर्षाचं आणि हे पुन्हा मुलगी झाली आणि तिला पाजायला काही नाही म्हटल्यावर ती राग सगळा ती काढत स्त्रीत्वाचा त्याच्या पोरीवर, असं काहीतरी सगळं वाटत गेलं. असं सगळं हे वातावरण असताना आता आपण काय ह्याच्यातून मार्ग काढतो की एकच डोकी चालत नाहीत, हा त्याचा मार्ग आहे. आणि मग आता एक मी प्राध्यापक म्हटल्यावर हे इथपर्यंत थांबून उपयोग नाही, कवितेपुरतं ठीक आहे, पण आता दुसरा जो भाग आहे इगोचा, विवेकवादी, तो मग काम करायला लागतो की हे कशामुळे होत असावं, का नाही डोकी चालत आपली, एवढे मोठमोठे लोक जर आपल्याकडे झालेले असले इथे नाना पाटील वगैरे सारखे, तर आपला आज कशामुळे लोक असे येडपट झालेले आहेत, बसलेले आहेत, का का असं होत आहे? तर मी आता त्याची काही कारणं शोधली. एक म्हणजे आपल्याकडे आता मी बरीच कारणं आहेत, पण मी आता थोडक्यात सांगू इच्छितो की आपल्याकडे आपल्या मुळाकडे जाण्याची वृत्ती नाही. आणि ती कुठून सुरू होते तर आपली आपली भाषा आपण नीट शिकत नाही, बोलत नाही, शिकवत नाही. मुंबईतल्या अर्ध्या मराठी शाळा बंद पडत आहेत. एक शाळा मी परवाच परवा पाहिली, खिडक्या तुटलेल्या, दारं तुटलेली, मुलं बिचारी कशी बशी खाली बसलेली, सगळे भिंतीचे पोपडे पडत आहेत आणि सगळं ऊन खाली येत आहे. अशा ठिकाणी मराठी शाळा भरतात. या उलट 1.5 का 2 लाख रुपये नुसतं डोनेशन देऊन ॲडमिशन कुठल्या तरी कॉन्व्हेंटमध्ये इंग्रजी माध्यमाच्या शाळेत देण्याची गर्दी, असा क्यू मोठा दिसतो जाताना. मुंबईत तुम्ही पाहिला तर सगळीकडे असं दिसतं काहीतरी विचित्र, तुमचं डोकंच मग आउट होतं. तर असं मोठा क्यू अशा या करतात इंग्रजी माध्यमाकरता. कशा करता की ही मुलं मग इंग्रजी माध्यम शिकून काहीतरी साहेब होतील. म्हणजे साहेब होणं म्हणजे काय की मुलंच जाताना बूट आणि मोजे घालून जातात, तेवढंच मोठेपणा आहे, तेवढा दुसरं काय असतं आणखी? बूट आणि मोजे घालण्यासारखं मोठं काय आहे या जगात आता? ते शिकलं नाही तरी चालेल, पण बूट मोजे घालून जातात ना, कॉन्व्हेंट चांगलं. अशी परिस्थिती आज डोकी चालत नाही असं. थोडक्यात म्हणजे आज सगळीकडे असं कुठल्या कुठे काही न विचार करता चाललं असतं. आणि याच्यामुळे काय होतं आहे की आपण आपल्या रूट, मी म्हणतो त्या मुळाकडे जात नाही आणि मग आपल्या भाषेचं दुर्लक्ष होत आहे. सगळीकडे आपल्याकडे भाषा कोणी आपली नीट वाचत नाही. म्हणजे मोठमोठ्या समीक्षकांचं जरी तुम्ही घेतलं की त्यांना नीट मराठी माहीत नाही. आज अगदी आता मी परवाच एका याला पत्र लिहिलं आपल्या ह्याच्यावर बोर्ड ऑफ स्टडीसाठी की मराठीचा उद्गम हा महाराष्ट्रीत आहे. ते मराठी अभिजात भाषेच्या कमिटीवर मी होतो तर त्यावेळी मी एक मोठं 6 महिने माझे त्याच्यात गेले की नीटच केलं पाहिजे. त्यामुळे मग त्याच्यात अगदी पाहिलं तर अगदी मराठी आपली सातवाहनांच्या काळापासून आहे. सातवाहन काय पाणिनी म्हणजे इसवी सनापूर्वी 3ऱ्या 4थ्या शतकापासून मराठी आहे. पण आपली मराठी फक्त ज्ञानेश्वर नामे पहिला अशी होती. पहिला नाही, इतका उत्तम लिहिणारा, सुंदर कविता करणारा एकदम पहिला कसा असेल? पहिला माणूस नेहमी चुका करतच म्हणतो ना, तो आधी बाप्पा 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 करतो, मामा मामा करतो, मग हळूहळू बाबा बाबा करतो, असा हळूहळू मग तो नीट बोलायला लागतो. तशी मराठीची पहिली स्टेज कोणती होती ते आपण पाहत नाही. ते एकदम मराठी सुरुवात तिथूनच करतो. त्याच्या आधी लीळाचरित्र आहे, मोठमोठे महानुभाव ग्रंथ आहेत. हेही आम्ही मराठीचा मी विद्यार्थी होतो तर मला हे माहीत आहे. म्हणजे बोलतो म्हणजे मी स्वतः भोगलं असल्यामुळेच बोलतो नेहमी. तर मी हे पाहताना की लक्षात आलं की अभ्यासक्रमात फुलेचं नाव नाही कुठे, आमच्या वेळी तरी नव्हतं. ते आम्ही बळजबरीनंतर भांडणं करून वाईटपणा घेऊन आणि त्याच्यामुळे आम्हाला नापास व्हावंही लागलं बऱ्याचदा, असंही झालेलं आहे. हे सगळं करून फुले का नको? एवढे मोठा क्रांतिकारक माणूस मराठीच्या अभ्यासक्रमात नाही. एवढा मोठा कविता केल्या आहेत त्यांनी, लेख लिहिले आहेत, पत्रं लिहिली आहेत आणि क्रिएटिव्हही खूप लिहिलेलं आहे. अशा माणसाला नाटकं लिहिली आहेत. पहिलं नाटक मराठीतलं फुलेंचं आहे, ते प्रसिद्ध पण करू दिले नाही कोणी, अशी परिस्थिती आहे. तर असा माणूस नसावा हे आपल्या मराठी अभ्यासक्रमाचं काय म्हणायचं डोकं नसल्याचं लक्षण आहे. दुसरं, महाराष्ट्री ही कुठून सुरू झाली की पाणिनी सुद्धा म्हणतो बरं का याच्या पुस्तक की अर्धमागधीचं लक्षण काय, मागधीचं लक्षण काय, तो सांगतो की भूतकाळ करताना अमुक अमुक प्रत्यय लागतो आणि शेषम महाराष्ट्रीवत, उरलेलं सगळं महाराष्ट्रीसारखं, म्हणजे उभे वेळ घालवत नाही आपला. हे एवढं भूतकाळ आता वगैरे सोडलं तर शेषम महाराष्ट्रीवत म्हणजे महाराष्ट्रीसारखा बाकीचा सगळा व्याकरणाचा भाग तुम्ही गृहीत धरा असं पाणिनी जर म्हणतो तर महाराष्ट्री त्यावेळी सगळ्यांना येत होती असा त्याचा अर्थ होतो की नाही. तर तो नेमका त्या आम्ही ज्या कमिटी काम करतो त्यांना हे पटलं की महाराष्ट्रीवत म्हणतोय म्हणजे ते सगळ्यांनाच माहीत आहे ना, हे अमक्या अमक्यासारखं तू करतो असं जर म्हटलं, अरे हे काय तू युपीतल्या माणसासारखं जेवतो, म्हणजे युपीतल्या माणसं सगळ्यांना माहीत आहे की नाही. तर असा त्याचा महाराष्ट्रीचा अर्थ होता की सगळ्यांना ते माहीत होतं. याचा अर्थ महाराष्ट्री ही पहिल्यापासून आहे, संस्कृतच्या आधीपासून आहे, संस्कृत नव्हती तेव्हापासून महाराष्ट्री आहे आणि ती स्वतंत्र एक अशी भाषा म्हणूनच आपण केली पाहिजे. ती पटलं लोकांना. म्हणजे मराठी आपण पाहतो की आज अशी परिस्थिती आहे की आपण हे मानत नाही, आपण ज्ञानेश्वरापासून सुरू करतो, आपण त्याच्या आधी महानुभाव शिकत नाही. नागपूर विद्यापीठात आमच्या मित्रांनी सांगितलं की त्यांच्या कमिटीवर काही सरकारी लोक आहेत, त्यांनी महानुभाव साहित्य काढून टाकलं अभ्यासक्रमातून. आज अशी परिस्थिती. महानुभाव साहित्य काढलं तर राहिलं काय? आपल्याकडे मराठीत जा अभिमान अशामुळे वाटतो की जगात कुठे नव्हतं असं गद्य हे मराठीत 13व्या शतकात होतं. लीळाचरित्र स्मृतिस्थळी अशी. हे आम्ही इंग्रजीच्या सेमिनारमध्ये परदेशात सांगतो. एवढंच नाही तर परवा लोकांचा विश्वास बसेना म्हणून एका नोबेल प्राईजचं काहीतरी फंक्शन होतं, तर आम्ही म्हटलं की महाराष्ट्रात 110 कवयित्री आहेत. इंग्रजीत किती आहेत? इंग्रजीत 10 सुद्धा नाही आहे. म्हणजे जेम्स कोणती जेन ऑस्टिन वगैरे होती ती पहिली समजली जाते, तिथून सगळ्या त्या लेखिका सुरू होतात. महाराष्ट्रामध्ये किती लेखिका आहेत आणि किती कवयित्री आहेत? अगदी महदाईसापासून, म्हणजे त्याच्या आधी महाराष्ट्री गाथा सप्तशतीत तर बायकांच्याच कविता आहेत सगळ्या. आणि मजेदार कविता आहेत की ती एक मैत्रीण त्या दुसऱ्या मैत्रिणीला म्हणते, अशी सुंदर गाथा पाहण्यासारखं आहे की किती महाराष्ट्र किती समृद्ध असेल त्यावेळी, की तिचे लक्षणां विधान सजेस्टिव्ह पॉवर किती होती, की ती एक सखी तिच्या सखीला म्हणजे महाराष्ट्री आपल्याला आता तर थोडं जड जातं, पण जरा अभ्यास केला की कळतं की मराठीत बोलताय, कोणतरी कोकणातला किंवा कोणतरी खानदेशातला माणूस बोलतोय तसं काहीतरी ते वाटतं. तर ती बाई सांगते की हे बघ, ते तिकडे कणसं वगैरे आलेली आहेत ना, मक्याची काय काय कशी कशी ज्वारीची वगैरे, हां, तर तिकडे जा, हां हां, म्हणजे तुझा प्रियकर तिथे तुला भेटेल. हां, म्हणजे काय आता एवढी गाथा, आता याच्यात काय कविता आहे? पण याच्यामागे असं आहे की हे तू इथे उभे आहे ते दिसेल लोकांना, ते तिथे त्या ज्याच्यात लपून गेली तर तो प्रियकर बरोबर येईल तिथे. हं, असं ते त्याच्यातून गाथा यालाच म्हणतात की ते सजेस्टिव्ह खूप त्याच्यात असतं. मजेदार अशा काही गोष्टी आहेत. इथपासून आपलं मराठी सुरू होतं. अशा आपल्या बायकापूर्वी कविता करायच्या त्या जमा केल्या त्या हालानी, आणि हाल सातवारी सप्तशती अशी पुढे आली. अशी सुरुवात आहे आपली मराठीची. आणि तिथे पुढे अनेक ठिकाणी मग अगदी आपल्या अगदी जनाबाई म्हणा, नंतर तिकडे भीमाबाई म्हणा, अगदी सगळ्या जाती वगैरे, महार, मांग, चांभार, जनाबाईची तर जाती कोणाला माहीत नाही अशी, लक्ष्मीबाईपर्यंत, बहिणाबाईपर्यंत सगळ्या बायकांनी आपली समृद्धी केली. असं तुम्हाला जगात फार कमी दिसेल. जगातली 10व्या नंबरची भाषा ही नुसती लोकसंख्येनीच नाही तर ही क्वालिटीनी सुद्धा आहे. आणि हे अगदी आम्ही काही काय म्हणायचं बकवास म्हणून किंवा खोटं आपला देश फार प्राचीन आहे असं म्हणणाऱ्यापैकी मी नाही, तर मी खऱ्या गोष्टी सांगतो की मराठीचं वैभव आहे आणि ते आपण दुर्दैवाने आता टिकवत नाही. आपण याच्याऐवजी भिकार अशा इंग्रजीची शिकवण करतो, त्याच्यातून मुलांना शिकवतो. आणि काय शिकवतो? मी कवितेतही माझ्या आल्या, तुम्ही वाचायला तर 60% आहे त्याच्यात की Jack and Jill went up the hill. ठीक आहे, जॅक माहीत नाही काय नाव असतं, झील कोणाचा आहे का, झील नवरा मुलगा आहे का झील बायको आहे हे माहीत नसतं, पण पोरं पाठ करतात. जॅक अँड जिल म्हणजे एकतर मुलगा म्हणजे की जॅक ही बाई आहे आणि जिल हा मित्र आहे तिचा, जॅक अँड जिल असं आहे. ते आता मी कसं काय त्याला पटवून सांगणार की इंग्लंडमधला जॅक नावाचा मुलगा आणून त्याला दाखवायचा आणि जिल नावाची बाई दाखवायची आणि म्हणायचं की हे जॅक अँड जिल आहे, कसं सांगणार? पाठ करतात विद्यार्थी, सांगतात, प्राध्यापक म्हणतात Jack and Jill went up the hill, येतं तेच, पण पुढे काय, to fetch a pail of water. टेकडीच्या वर कोणी बादलीभर पाणी घ्यायला जातं? हे तुम्ही पोरांना शिकवता उलटं, म्हणजे बादली घ्यायला माणसं खाली जातात का वर जातात? तर हे तुम्हाला इंग्रजीतून शिकवायला मिळतं की तुम्ही त्यामुळे उलटं डोकं तुमचं चालतं आणि तुम्ही बादली घेऊन वर पाण्याला जाता आणि तिथे मग हे असं आज झालं आहे तसं आपलं होतं की कुठल्याही क्षेत्रात आपलं नाव नाही. आपल्याला फक्त ते पंक्चर सुधारणं आणि गॅरेज चालवणं एवढंच फक्त नव्या युगातलं येतं, नवीन शोधबीत काही लागू शकत नाही. आणि मी स्वतः मुंबई विद्यापीठात इंग्रजी शिकवत होतो, तर माझ्या वर्गात 60 मुलांची ती ॲडमिशन.
60 मुलांचा वर्ग, या 60 मुलांच्या वर्गात एकही इंग्लिश मीडियमचा विद्यार्थी नाही MAला. कारण हे इंग्रजी मीडियमचे विद्यार्थी SSC 12वीच्या आतच गळून पडतात आणि झालेच कुठे कसे बसे करत, कारण डोकं चालत नाही ना पुढे. त्यामुळे हे झालेच तर काहीतरी हॉटेल मॅनेजर किंवा काहीतरी कुरिअर जाणारे येणारे असे होतात. असा अगदी भाग. मी शिमल्याला फेलो असताना आमच्या एका विद्यार्थीने MPhilला मी विषय दिला होता की आपल्या देशातला कुठलाही एक भाग घे आणि त्यातले इंग्रजीचे प्राध्यापक आहेत त्यांची भाषा कोणती ती शोध. तर तिने तिचा भाग घेतला तो ओरिसांच्या भागातला. तर तिच्याही आणि आपलाही तो माझ्याही ते परिचयाचा आहेच की कुठलाही शिकवणारा प्राध्यापक हा इंग्लिश मीडियममधून इंग्रजीचा प्राध्यापक होऊ शकत नाही. हे तुम्ही मला दाखवा कोणी आहे का? शिवाजी विद्यापीठात आहे का? शिवाजी विद्यापीठात चंद्रशेखर जागीरदार आमचे विद्यार्थी होते. ते आपल्या कुठल्या अहमदपूरच्या नांदेड जिल्ह्यातल्या एका शाळेत SSC झालेले. असे चंद्रशेखर जागीरदार तिथले हेड होते. माझा विद्यार्थी कोरडे, बजरंग कोरडे, तो पुण्याचे असले तर तो पुणे विद्यापीठातला प्रोफेसर अँड हेड आहे. दुसरा माझा विद्यार्थी वासुदेव बडोदे, मुंबईतला प्रोफेसर अँड हेड आहे. आणि हे मी शिकवलेले विद्यार्थी आहेत. हा वासुदेव बलाटे काहीतरी राजपूत बामटा जातीचा आहे, काहीतरी खोदकाम करणारे, विहिरी खणणाऱ्यांचा पोरगा. हा बजरंग कोरडे धनगर, मेंढ्या चारणारा वगैरेचा. आणि हे माझे विद्यार्थी असताना मी त्यांना स्वतः सांगायचो की ह्याचा अर्थ असा होतो, याचा अमुक तसा होतो. आणि मग ते बरोबर ते करून बरोबर ते डोकं चालतं नीट की कशाला काय म्हणतात ते. आणि त्याच्यामुळे मग ते आपोआप पोरं पुढे इंग्रजी पण स्वतःचं लिहितात, वाढतात आणि क्रिएटिव्ह काहीतरी करतात आणि प्रोफेसर होऊ शकतात. हे इंग्लिश मीडियमचे लोक प्रोफेसर होऊ शकत नाही. दाखवा मला कोणी असला तर. आणि लिहिणारे वाचणारे हे सगळे असे आहेत. असं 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 एक अगदी मी म्हणजे काय अनुभवानेच बोलतो मी, काही आपले जब्बार पटेल मिळाल तसं मी काही आपली आता काय म्हणायचं थापा मारत नाही, तर तसं ते असं मला वाटतं. आणि हे तुम्ही शोधून पहा. आता दुसरी उदाहरण तुम्हाला लेखक पहा, मंडळी पहा, हे इतके मोठमोठे.